मंडळी, सकाळचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. हे तूर काल्यातला उडीद गोळा केला आम्ही, इथे ठेवला आहे. उडीद कलेक्ट केलेला, बाकी आमची तूर. आता तिची डबल शेंडे खोडणी झाली आहे, पाहू शकते. इथे एक आणि एक डबल शेंडे खोडणी. थोडेसे पातळ झाले, पण आता जास्त हे डेरेदार झाले शेंडे खोडल्यामुळे. तुम्ही पाहू शकता, जास्त नवीन पानं आहे ती शेंडी. एका तुरीला नाही म्हटलं तरी 10 ते 12 आहेत आणि जास्त फांद्या वाढतं आणि उत्पादन जास्त निघतं. कशी वाटते आमची तूर कमेंटमध्ये नक्की सांगा.